नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे देवगाव रंगारी या साईडला. मी अ, काही आपले सनेज कंपनीचे जैविक औषध दिले होते आ आलं पिकासाठी आणि त्याचा आलेला जबरदस्त रिझल्ट फक्त आठ आठच दिवसात रिझल्ट आलेला आहे. तर अ, शेतकऱ्याचं नाव आहे बाजीराव चोत्रे, अ, राजाराणी फाटा तिथे त्यांचं आहे शेत आणि तिथून थोडंच अंतरावर इकडं अ, शेतामध्ये आलेलो आहे. तर आपण रिझल्ट बघू शकता आणि सर पण आहेच. बघा, पांढऱ्या मुळ्याची संख्या एवढी जबरदस्त वाढलेली आहे. हे बघा, पांढऱ्या मुळ्याची संख्या जबरदस्त. हे बघा, बघू शकता, फक्त आठच दिवसात रिझल्ट आहे, एकदम जबरदस्त. आपण सरांनाच विचारू की किती दिवस झाले सोडून आणि रिझल्ट कसा आहे. सर नमस्कार सर.
नमस्कार.
हां, तर सर तुम्ही अ, जे सनेज कंपनी जैविक औषधं वापरले त्याचा रिझल्ट कसा आहे?
एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आपल्याला याचा. आठ ते दहा दिवस झाले फक्त औषध सोडून आणि आपल्याला खूप असा भारी रिझल्ट वाटला.
पांढऱ्या मुळ्याची संख्या पण वाढलेली आहे.
हो, पांढरा मुळ्यांची संख्या वाढली आणि कोंब असा एकदम फ्रेश आहे. पूर्ण प्लॉटमध्ये कुठंच काही प्रॉब्लेम नाही आहे.
हो, स्टंपची पण जाडी चांगली आहे आणि ज्या पद्धतीनं सर्व प्लॉट एकदम जबर झाले आहे, जमीन पण एकदम, माती पण भुसभुशीत झालेली आहे, आपण बघू शकतो. हे बघा, एकदम एकदम
माती एकदम नरम झालेली आहे.
एकदम नरम माती झालेली आहे. तर या पद्धतीनं आपल्या जैविक औषधाचा जबरदस्त रिझल्ट असतो. तर शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे, सुरुवातीला जो डोस आपण वापरतो, सुरुवातीला सुरुवातीच्या काळात जैविक औषधाचा डोस वापरा आणि त्याचा रिझल्ट आपण बघू शकतो. जर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.